हे काय, चक्क स्वतःचं शर्ट स्वतः इस्त्री करतोयस? यावेळी इस्त्रीवाल्याला नाही का द्यायचा? अनुने पर्स टेबलवर ठेवत विचारलं आणि ती पाणी पिण्यासाठी किचनकडे वळाली देखील. अभि जाम मूडमध्ये ओरडला, मैं मायके चला जाऊंगा तुम देखती रहियो. पाणी पिताना येणारं हसू दाबत अनुने हातानेच खुणावलं आणि घोट गिळत विचारलं, नक्की बरा आहेस ना? अभि अगदी फुल मूडमध्ये, हम तो चले परदेस हम परदेसी हो गए. आता अनु त्याच्या जवळ जात त्याला दटावत म्हणाली, अभ्या नाटक नको हं, पटकन सांग, काही दौरा आहे का कंपनीचा? नाही मॅडम, मी खरंच माहेरी चाललोय पुण्याला. अनुने लाडाने त्याला पाठीत हलकं चापट देत म्हटलं, ताईकडे चाललायस मग असं सांग ना, हे काय नवीन म्हणे माहेरी चाललो. अभिने शर्टची घडी केली, इस्त्री बंद केली आणि तो वळला अनुकडे. तिला हात हातात घेऊन म्हणाला, म्हणू दे मला हा शब्द छान वाटतोय. यंदा तू माहेरी गेलीस दिवाळीत, तायडी आणि माझंच राज्य होतं. भाऊबीजेला ओवाळलं तिने मला आणि मला माझ्या हातात तिने हे तिकिटाचं पाकिट ठेवलं. मी म्हटलं, अगं मला ओवाळणी देतेस काय? तर ताई म्हणाली, ओवाळणी नाही रे तुला, माहेरपणाला बोलवतीये. मी जोरजोरात हसायला लागलो. तसं तिने मला पटकन जवळ घेतलं. खूप रडली गळ्यात पडून. म्हणाली, आई बाबा गेले आणि तू किती मोठा होऊन गेलास अभ्या. त्यांची उणीव आम्हाला भासू न देता आमचं माहेर जपत राहिलास. तुझ्या बायकोचं श्रेय आहे त्यात, पण तिला माहेर तरी आहे. तुला कुठे आहे रे माहेर? कधीतरी मनात खोल दडलेल्या आपल्या लहानपणीच्या आठवणी आपण त्यांच्यासोबत जगतो त्या उजळण्याची जागा माहेर असते. आई बाबा गेले की पुरुषाची जागा नक्कीच हरवते ना. मग मला वाटलं आपण माहेरी जाऊन आलं की तुला माहेरी बोलवायचं म्हणजे माझ्याकडे. अनु आली की तू निघणार आहेस. तिकीट मुद्दाम बुक करून दिलंय, म्हणजे उगाचच म्हणायला नको गाड्यांना गर्दी आहे. मी वाट बघेन तुझी. एवढं सांगून तायडी गेली. आता मी चाललो माहेरी, जाऊ ना राणी सरकार? अनु म्हणाली, आता मी तुला इमोशनल ब्लॅकमेल करते. नको जाऊस ना माहेरी, मला करमत नाही, प्लीज आपण मज्जा करू, थांब ना. एवढं बोलून अनु खडखडून हसायला लागली. असं अभिने तिला जवळ ओढलं. कुजबूज स्वरात म्हणाला, खरंच नको जाऊ का गं? अनु म्हणाली, जा बाबा जा, जिले तेरी जिंदगी. तुलाही कळेल काय असतं क्षणभर तरी माहेरी जाणं. आपल्याविषयी फक्त प्रेम असणाऱ्या कुशीत शिरून येणं, मायेचा हात, आठवणींचा पाट सतत गप्पामधून वाहणं, सगळी भौतिक सुख एकीकडे आणि हे अनमोल सुख एकीकडे असतं. अभि म्हणाला, असं मग येतोच हे सुख उपभोगून.
अनु त्याला बसमध्ये बसवून आली. तिला वाटलं खरंच भारी कल्पना आहे ही, भावाला माहेरपण करायचं. तिने लगेच स्वतःच्या भावाला फोन लावला. ये ना 2 दिवस, अभि गावाला गेलाय, मला सोबत होईल तुझी. दुसऱ्या दिवशी भाऊ हजर. दोन्हीकडे माहेरपण रंगले. बहिणीच्या मांडीवर डोकं ठेवून आठवणींच्या गप्पांना ऊत आला. कधी झरझर डोळे वाहिले तर कधी खळखळाले डोळे गच्च भरून आले. एक नातं घट्ट होतं ते आणखी विश्वासाने घट्ट झालं. भावाचे माहेरपण बहिणीच्या अंगणी फुलून आलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कथा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.